बदलापूर येथे झालेल्या घटनेचा निषेध म्हणून आज हे आंदोलन करत आहोत. त्यासाठी काही लोक त्याविरोधात कोर्टात गेले. कोर्टाने आपला निर्णय दिला. आम्ही कोर्टाच्या आदेशाबाहेर जाणार नाही. सर्व ठिकाणी महाविकास आघाडी आणि इतर पक्ष तसंच सामान्य नागरिक आंदोलनात सहभागी आहेत. शरद पवार पुण्यात, उद्धव ठाकरे मुंबईत आंदोलन करतात. बदलापूरच्या घटनेचा आम्ही निषेध करतो. अशा घटना पुन्हा होणार नाहीत याची शासनाने दक्षता घ्यावी. पोलीस कार्य तत्पर असलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशाखाली सगळी कामं होतात.
रोल.
आज महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून बंद पुकारलेला होता, पण कोर्टाने त्याला स्थगिती दिल्यामुळं महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, ठाकरे साहेब असतील, नाना पटोले साहेब जे असतील, यांनी यांनी कोर्टाचा आदेश झुगारायचा नाही म्हणून या ठिकाणी बंदला स्थगिती देऊन या ठिकाणी निषेध आंदोलन केलं. आज सकाळपासून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर याच्या पुतळ्यासमोर फार मोठ्या संख्येनं आज आमच्या जयंतराव पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सर्व तालुक्यातली सर्वसामान्य जनता, नागरिक, महिला, भगिनी, लहान मुली या ठिकाणी निषेधासाठी बसलेले आहेत. खरं तर गेंड्याची कातडी पांघरलेलं हे सरकार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे दारातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय ही सुरक्षित राहिली पाहिजे, पण आज असं होताना दिसत नाही. आपण आता साहेबांच्या माध्यमातून ऐकलं असेल की चौदा साली जे गुन्हे होते त्याच्यापेक्षा दुप्पट वाढ या गुन्ह्यांच्या मध्ये झालेली आहे. आम्ही मुद्दा म्हणून या ठिकाणी नमूद करू इच्छितो की नुकताच रक्षाबंधनाचा सण झाला. आम्हा आम्ही सर्व भगिनींनी आमच्या बंधूंच्या हातावरती राखी बांधली आणि ही राखी बांधत असताना आम्ही जणू आमच्या भावांना म्हटलं की तुझी साडी चोळी नको, तुझे पंधराशे रुपये नको, पण आम्हाला आमची सुरक्षितता हवे. आज आमचे बंधू हे मायबाप सरकार आहे आणि हे मायबाप सरकार आज आमच्या महिला भगिनींची सुरक्षितता त्या ठिकाणी विसरलेले आहेत. आणि म्हणून दिवसेंदिवस या आठवड्यामध्ये जवळजवळ एकोणीस गुन्हे त्या ठिकाणी महिलांच्या वरती आणि बालिकांच्या वरती अन्याय आणि अत्याचार होतात. नुकतीच काल परवा झालेली कोल्हापूरची घटना असेल, अजूनही थांबत नाहीये. या महाराष्ट्राचे गृहमंत्री, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि या महाराष्ट्राचं सरकार या ठिकाणी काय करतंय, झोपा काढतंय. एक
आज निषेध नोंदवणार आहे, नेमकी काय भूमिका होती आणि आपलं काय?
बदलापूरच्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आज महाराष्ट्र बंदचा आव्हान महाराष्ट्र विकास आघाडी महाविकास आघाडीने केलेलं होतं आणि त्यासाठी काही लोक कोर्टात त्या विरोधात गेली. काल जी लोक मराठा आंदोलनाच्या विरोधी कोर्टात गेली, जी लोक सरकार अडचणीत आलं की नेहमीच मदतीसाठी कोर्टात जातात, अशी काही लोक कोर्टात गेली. कोर्टाने निर्णय दिला, कोर्टाचा अवमान आम्ही करणार नाही आणि त्यामुळं त्याऐवजी महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी महाविकास आघाडी विरोधात सरकारने घ्यावी अशी मागणी करतो. सरकारला वेगवेगळ्या इव्हेंट आणि प्रचाराच्या सरकारी खर्चातून जो प्रचार चालू आहे त्यासाठीच पोलिसांना राबवण्याचं काम चाललंय. पोलिसांना वेळ मिळत नाही झालेल्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी, झालेले गुन्हे नोंद करण्यासाठी दिरंगाईने गुन्हे नोंद होत आहेत. असे अतिशय महत्त्वाचे गंभीर जे सेन्सिटिव्ह मॅटर्स आहेत त्याचे गुन्हे देखील सरकार पोलीस उशिरा नोंद करतायत. हे बदलापूरच्या घटनेनं आणखीन एकदा पुढं आलं आणि या सर्वांचाच निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीने आज एक तासाचं सकाळी आंदोलन केलं.
काही विशिष्ट वकिलांचा तुम्ही उल्लेख केला.
गृहमंत्री पद झेपत नसताना ते पद दुसऱ्याला द्यावं असं वाटतंय का? गृहमंत्री पद त्यांना झेपत नसेल ते दुसऱ्याला.
की घटना झाली की पोलिसांचं कर्तव्य आहे तक्रार नोंदवून लगेच घ्यावी आणि तपासाला सुरुवात करावी. जेवढा अशा केसेसमध्ये विलंब होतो तेवढा एव्हिडन्स नामशेष होण्याचा, नाहीसा होण्याची शक्यता असते. त्यामुळं पोलीस कार्यतत्पर असले पाहिजेत, ते दिसत नाहीत. आणि ठाणे जिल्ह्यात सर्व ठिकाणी जे पोलीस अधिकारी नेमलेले आहेत ते सगळे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसारच नेमलेले आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी ताबडतोब ॲक्शन होत नाही ठाणे जिल्ह्यात. ही अनेकांची हे आहे आणि कुठून तरी फोन येईल याची वाट पोलीस बघत असतात त्या भागात, असा आमचा अनुभव आहे.
एकंदरीत हा सगळा जो प्रकार चालू आहे राज्यामध्ये, जे काय वेगवेगळ्या घटना घडत आहेत त्या बाजूने आता काय वाटतंय, मग लोकांनी काय त्यातून बोध घ्यावा आणि पुढे लाडकी बहीण योजना सुद्धा राबवली जाते,
नाही, महाराष्ट्राचं सरकार महाराष्ट्राचं सरकार हे महाराष्ट्रातल्या या सगळ्या महिलांच्यावर, बालिकांच्यावर जे अत्याचार व्हायला लागलेले आहेत. शियाला परवा कोल्हापूर जिल्ह्यात घटना घडली, त्या मुलीला तर ठार मारण्यात आलं.
मारून टाकले.
यासारख्या गुन्ह्या थांबवणं पोलिसांना शक्य होत नाही आहे. पोलीस खात्याचं काम व्यवस्थित होत नाही आहे, हे वारंवार पुढे येत आहे. सरकारने महाराष्ट्रातली कायदा व सुव्यवस्था याच्यावर नियंत्रण ठेवण्यात सरकारला पूर्ण अपयश आलेलं दिसतंय आणि त्यात महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित नाहीत हे वारंवार अधोरेखित होतंय पोलिसांच्या आणि सरकारच्या नाकर्तेपणामुळं. महिलांच्यावर प्रचंड अन्याय होत आहेत. महिलांच्यावरच्या अत्याचारांच्या घटना जवळपास दुपटीनं वाढलेल्या आहेत मागच्या दहा वर्षात. बालकांच्यावरच्या अत्याचाराच्या घटना घटना तर तिप्पट वाढलेल्या आहेत चौदा सालाचं कम्पेअर तुम्ही दोन हजार तेवीस साली केलं तर. त्यामुळं आपली अधोगती या लॉ अँड ऑर्डरमध्ये झालेली आहे आणि सरकार त्याकडे दुर्लक्ष करतंय. जाहिराती, त्यांनी काही योजना काढल्या आहेत, त्याच्यासाठी महिलांना बसेस पाठवणं, सरकारी तिजोरीतून कोट्यावधी रुपये जेवढे योजनेवर खर्च होत नाही त्यापेक्षा जास्त यांच्या सभा समा समारंभावर पैसे खर्च व्हायला लागले आहेत. हे सरकारला कळते का, जनतेला कळते कशासाठी चाललंय? आणि हे निवडणुकीवर डोळा ठेवून यांना आता दुसरं काही भान राहिलेलं नाही. सरकारला सरकार जाणार आहे याची खात्री पटल्यामुळं आटापिटा करतायत आणि आपली लोकप्रियता टिकवण्याचा प्रयत्न करतायत.
रुपाली चाकणकराबद्दल आता तुमची भूमिका काय? त्यांच्या भूमिकेबद्दल काय मत आहे? रुपाली चाकणकरांनी आता बदला बदलापूरमध्ये जाऊन सहानुभूती दाखवली आणि थोड्या अंतरावर गेल्यानंतर एका ठिकाणी थांबून त्यांनी मेहंदी काढली.
मी त्यांची भूमिका ऐकलेली नाही,
शरद पवार साहेबांनी सुद्धा त्यांच्यावर आता टीका केलेली आहे. त्या
मला माहीत नाही काय.
शक्ती शक्ती कायदा व्हावा याबद्दल आपलं काय मत?
शक्ती कायदा आमच्या सरकारने ऑलरेडी प्रपोज केलेला होता.
केला होता.
सरकारने दिल्लीला गेलेला आहे, पण केंद्र सरकारने अजून त्याला मान्यता दिलेली नाही. म्हणजे राष्ट्रपतींच्याकडून जो शिक्कामोर्तब व्हायला पाहिजे, पूर्ण चौकशी करावी, त्याशी चल चर्चा करावी, बालक घाबरलंय काय त्याच्यावर परिणाम आहेत. आणि विशेषतः ह्या ज्या इव्हेंट्स चालू आहेत महाराष्ट्रात, त्या इव्हेंट्स या आवश्यक नाही आहेत. सरकारच्या योजना जर लोकप्रिय असतील तर त्यांचा प्रचार करण्यासाठी सरकारला वेळ घालवण्याची गरज नाही. त्या लोकप्रिय होत नाहीत म्हणून सतत जे इव्हेंट्स चालू आहेत, बसेस चारशे, आठशे, हजार, दोन हजार, चार हजार बसेस पाठवून महिला गोळा करण्याचा जे उद्योग चालू आहे ते उद्योग महाराष्ट्रातल्या महिलांनी ओळखला पाहिजे. हे दोन महिन्यासाठी पुतना मावशीचं प्रेम जसं म्हणतात तसं आहे, त्याच्या पलीकडे काही नाही.
गुलाबी रंग राहील काय विधानसभेपर्यंत? गुलाबी रंग करकरीत राहील का असं वाटतं का तुम्हाला? की
कशात राहील?
गुलाबी गुलाबी रंग,
गुलाबी रंग
हा,
गुलाबी जॅकेट
विधानसभे निवडणूक लागेपर्यंत करकरीत राहील असं वाटतं का?
अजितदादा गुलाबी शर्ट आणि कपडे घालतात, जॅकेट.
जॅकेट जॅकेट
तुम्ही पण आज गुलाबी शर्ट घातलाय.
गुला गुलाबी रंग.
<laughs>
राज्यात जिल्हा परिषदेच्या शाळेचा तुम्ही जो आदर्श घालून दिला, जयंत पॅटर्न म्हणून राज्यात संपूर्ण राबवला गेला. शालेय शिक्षण मंत्र्यांना तुम्ही काय आवाहन करता आणि शाळेतील सर्व मुख्याध्यापक असतील, संस्थाचालक असतील,
घटना घडत
मी असं सांगेन
घटना संदर्भात.
घटना वाढाल्या
की आता पहिली ते चौथीचे ज्या प्राथमिक खाजगी शाळा आहेत तिथं तर आग्रहाने आपण ठरवलं पाहिजे की महिलाच स्टाफ असला पाहिजे, टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ हा महिला असला पाहिजे, म्हणजे अशा गुन्ह्यात कमतरता येईल किंवा गुन्हे थांबतील. त्यासाठी सरकारने पुढाकार घेतला पाहिजे.
सी सी टी व्हीच्या संदर्भात काय राज्य सरकारनं पुढाकार घेतला पाहिजे? शाळेमध्ये अनेक सी सी टी व्ही नाही आहेत.
हां,
C C T V C C T V शाळेमध्ये.
जी आर काढ.
शाळेमध्ये सी सी टी व्ही लावलेच पाहिजेत बरं.